नमस्कार मंडळी, मी वृषाली बोरेकर, तुमचं Life Journey या चॅनलवर स्वागत आहे.
अरे बस कर भाई.
मी आज गोबीचे फुलगोबी आहे,
अच्छा,
फुलगोबी मी छान धुवून घेतलेली आहे.
ठीक है,
मी आज तुम्हाला फुलगोबीचे भाजी दाखवणार आहे, फुलगोबीचे कोफ्ता करी.
समझ गया। तो उससे मेरा क्या फायदा?
हे छान धुवून घेतलेली आहे आणि मी हे खोबरं कालच काढून ठेवलेलं होतं, काल भाजी केली मसाल्याची. आणि आता हे टमाटर आणि कांदा हे मी एकत्र काढणार आहे. हे भाजलेलं नाही आहे, कांदा कच्चाच घेतलेला आहे मी आज. तुम्ही कांदा भाजून पण घेऊ शकता. हे कांदा आणि टमाटर हे मी काढलेलं आहे मिक्सरमधून. आणि आता गोबी किसून घेणार आहे. आता मी ही गोबी किसत आहे. ही फुलगोबी आपली किसून झालेली आहे आणि याच्यात मी आता मीठ चवीनुसार मीठ, त्यानंतर मी याच्यात धने पावडर घालणार आहे, हळद, याच्यात आपल्याला कोफ्ते करायचे आणि चटणी लाल तिखट घालणार आहे, आवडीनुसार घाला तुम्ही. आणि याच्यात आता बेसन टाकणार आहे, थोडं थोडं बेसन थोडं थोडं टाका, कारण की आपल्याला आपल्याला समजतेच हे करायच्या वेळेस की आपले कोफ्ते बनत आहे की नाही, त्यानुसार तुम्ही बेसन टाका. याच्यात थोडं पाहिजे आणखी, व्यवस्थित नाही बनत आहे. आणि यामध्ये पाणी टाकायची गरज नाही, कारण की गोबीलाच पाणी असते, आपण धुतो तर त्यामध्ये पाणी राहतेच थोडं आणि किसल्यावर पण पाणी सुटतं त्याला, त्यामुळे त्यामध्ये पाणी घालायची गरज नाही. आता मी असे कोफ्ते करत आहे. आता मी हे तेल टाकून घेत आहे याच्यात आणि हे आपल्याला तळून घ्यायचे आहे कोफ्ते.
आता हे आपण कोफ्ते तळून घेणार आहे. हे लालसर तळून घ्यायचे, तळून घेणार आहे मी असे लालसर रंगावर. आणि आता इकडे रस्सा तयार करणार आहे भाजीचा. हे इकडून काढून ठेवतो. या कढईमध्ये आता रस्सा तयार करणार आहे भाजीचा. त्यामध्ये सर्वात आधी मोहरी घालायची. मोहरी तड तडतडल्यानंतर लसूण घालायचा. हे असे तळून घ्यायचे कोफ्ते. हे बघा छान झालेले आहे.
ये क्या है?
आणि नंतर मग भाजी सोडली की आणखी होऊन जाते. मग मोहरी तडतडली की त्यानंतर यामध्ये लसूण घालायचा, लसूण जिऱ्याची पेस्ट. त्यानंतर खोबरं घालायचं. तुमची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार घ्या. खोबरं टाकल्यानंतर कांद्याची आणि टमाटरची प्युरी टाकणार आहे. कथ्था काळपट कथ्था कलर आला पाहिजे याला. आता हे थोडंसं पांढरं दिसत आहे मसाला, त्याचा कलर चांगला असा काळपट कथ्था आला की भाजी छान लागते.
मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
याच्यामध्ये आता धनिया पावडर घालू आपण. धनिया पावडर घालू, हळद,
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
लाल तिखट चवीनुसार, आणि मीठ, मी मीठ आधीच घालते भाजीत, कारण की मला भाजीचा अंदाज आधीच समजते,
क्या बात है सर।
त्यामुळे मी आधीच घालून घेते. आणि मुहूर्त चांगलं फोडणीत मीठ टाकलं की चांगलं मुरतं ते. आणि मी कोथिंबीर पण थोडी आधी घालते आणि थोडी आधी घालत असते आणि नंतर मग वरूनही घालते थोडी. आता थोडं पाणी टाका. हा आता मसाला खूप छान झालेला आहे. आता यामध्ये तुम्ही गरम पाणी पण टाकू शकता, मी थंडच पाणी घालत असते प्रत्येक ह्याच्यात. क्वांटिटी कमी जास्त करू शकता तुम्ही, तुम्हाला किती घट्ट पातळ पाहिजे भाजी तशी तुम्ही पाणी त्यानुसार घालून घ्या. आणि कोथिंबीर वरून घालते मी. आणि याला उकळी आली की आपण याच्यात कोफ्ते टाकूया. आपले कोफ्ते तयार झालेले आहे. हे मंद आचेवर तळून घ्यायचे, म्हणजे आतमध्ये छान हे होते ते शिजते ते आतमधून. आपले कोफ्ते तयार झालेले आहे.
शाबास।
भाजी उकळी आली की आपण त्याच्यात कोफ्ते टाकणार आहे आणि कोफ्ते पण थोडा वेळ शिजू देणार आहे. आता उकळी आलेली आहे भाजीला, आता मी याच्यात कोफ्ते टाकणार आहे. हे आता मंद आचेवर पाच मिनिट झाले की हे मुरते चांगले छान आणि नंतर आपली भाजी रेडी. आपली भाजी गोबी कोफ्ता करी तयार झालेली आहे, फुलगोबी कोफ्ता करी. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते कशी झाली ती.
छान शिजलेले आहे, आतमधून पण पूर्ण झालेले आहे. खूप छान टेस्ट पण खूप छान झालेली आहे
असंभव, असंभव.
आणि खूप छान लागते चव. तुम्ही पण घरी करून बघा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।